नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कोकणातला शिमगा अनुभवण्यासाठी नशीब लागतं हे तुम्ही जर मानत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा हो की नाही ते. तर आता मी चाललो आहे मांडावरती. आज आमचा देव आमच्या घरी येणार आहे. तर आता मी मांडावरनं आम्ही पालखी उचलणार आणि पहिली मंग्याच्या घरी जाणार. मंग्याच्या घरून नंतर अजून दोन तीन घरं घेऊन नंतर आमच्या घरी येणार. तर आता आपण पांडी पालखी मांडावरनं घेऊन जाऊया. तर आता मी मांडावर चाललो आहे. हे बघा इकडं दादा सगळे ढोरा हाकवण्याच्या ह्याच्यात आहे. हे बघा, हे बघा, हे सगळे आता अशी तयारी चाललेली आहे. ही सगळी सगळी सकाळची तयारी असतात कोकणातल्या माणसांची. आता आपण जाऊया मांडावर. मांडावरनं पालखी घेऊन वाजत गाजत ढोलांच्या गजरात पालखी घेऊन जायची. मांडावर म्हणजे सानेवर, आम्ही मांड बोलतो, होळीचा मांड बोलतो. बाकीचे लोक आता म्हणजे बाकीच्या गावाने सानेवरती बोलतात, म्हणजे पालखी सानेवर आहे. आम्ही बोलतो मांडाच्या होळीच्या मांडावर आहे. तर चला, आलो आता मी होळीच्या मांडावर. आता थोड्या वेळात गावकरी सगळे जमतील. नऊ वाजता पालखी घेऊन जायची वाडीत घरं घेण्यासाठी. आणि मग आजचा दिवसभराचा व्हिडिओ तुम्ही बघू श बघा. तुम्ही दिवसभर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण दिवसभराचं सगळं मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर चला, आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चल चला तुम्हाला आता मी होळीचा मांड दाखवतो. हे बघा, हे आता आमच्या इकडे होळीच्या मांडावर जाण्याची वाट आहे आणि तिथे दिसते ते बघा, तिथे सगळे आता गावकरी दिसतील. परत आपली पालखी तिथे मांडावरती आहे. ढोल वगैरे, ढोल ताशे तिथेच ठेवलेले असतात. रात्री इथे होळीच्या मांडावरती झोपण्यासाठी येतात पोरं सगळी. हा बघा, हा इथेच असतो. याला महाशिवरात्रीच्या व्हिडिओत पण बघितलं असणार. हे बघा, हा आमचा होळीचा मांड, ही पालखी. चला पालखीचं दर्शन घेऊन येऊया.
काय काय
ही आपली नवलाईची पालखी.
गोड नाही, नारळ. अरे मग नारळ नको.
कशी ठेवायची जाऊ एवढ्यात काय होतं? हां,
एक एक किलो कसा गोड फोडणार का?
प्रत्येक
काय रे?
उद्या त्या गावात ते बाकी मागणं बसत त्यांना हाणार नाही.
हा पालखी उद्या कोणाकडं? संत्रा संत्रा उद्या पालखी रवीकडे की तुझ्याकडं?
गेली ना ती.
मित्रांनो, गावदेवीची पालखी आपल्या आता वाडीत चालली आहे. तर मित्रांनो, आपली पालखी आता चालली आहे वाडीत. आता घरं घ्यायला सुरुवात होईल. नऊ वाजलेत, संध्याकाळपर्यंत पालखी वाडीत असते. प्रत्येकाच्या घरी पालखी जाऊन बसते. सगळे घर गाववाले, सगळे घरातल्या मंडळी, बायका मंडळी वगैरे सगळे पालखीची ओटी भरतात. आणि अशा प्रकारे पूर्ण दिवसभर पालखी सगळ्यांचे घरी असते. तर अशा प्रकारे आमचा देव आमच्या घरी असतो मित्रांनो. तर चला वाडीत जाऊया. पहिली पालखी आता मंग्याच्या घरात चाललेली आहे. ही पाटणा आपल्या पालखी येतात. मंग्याच्या घरी तयारी चाललेली आहे. मी बोलतोय ते ऐकू घेत नसत जास्त, कारण ढोलांचा आवाज आहे. मंग्याच्या घरी आता पहिली पालखी बसणार आहे. नंतर मग अजून दोन तीन घरा घेणार, कौशल्या पुढल्या घराचा, नंतर आमच्याकडे येईल. ते आता ओट्या वगैरे भरणं चालू आहे. चला, पालखी आता मंग्याकडनं चाललेली आहे. मंग्याकडनं आता कौशल्या कुठे जातात. आता एक वाजवत चाललेली आहे.
वर लागत वर लागत. कौशल्या पूजा पण इथं आता पालखी बसलेली, आता पालखीची पूजा होईल, ओटी भरतील, मग पुढच्या घरात. तर मित्रांनो आता कौशल्या कोकणला पालखी चाललेली आहे. आता ती जाणार पुढल्या दारात, पुढल्या दारातून मग आमच्याकडे येणार. तिथं अर्धवलाच जाईल, त्याच्यानंतर आमच्याकडे येईल. तर आम्ही आता मी घरी जातोय तयारी करण्यासाठी. आता पालखीची तयारी करायची. हा आयुष आहे, यांचा ह्याचा पण चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव काय?
कोकणकर आयुष फॉर्टी फाय.
कोकणकर आयुष फोर्टी फाय. असे छोटे छोटे युट्यूबर तयार होत आहेत मित्रांनो, तर त्याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याला पण सपोर्ट करा. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
काकी मिरची सोलून लावली, कापून लावली.
चांगला काम दिला, शेंगदाणा सोलूक लावा.
शेंगदाणे मी रात्रीच सोलले सगळं.
आपल्या पालखीचं आसन तयार आहे. हे बघा, हे आसन तयार झालेलं आहे. तिकडे जे आहे ते निशाणाचं आसन आहे. शौर्याची तयारी चाललेली आहे. आणि माऊ आहे, माऊची तयारी झालेली आहे. बाकी सगळी तयारी आतमध्ये जे प्रसादाचे वाटणं वाटप वगैरे आहे ते करायचं आहे. त्याच्यानंतर आत्याने ही कलिंगड आणलेले आहेत, ते कलिंगड कापायचे आहेत. बाकी अशी सगळी तयारी झालेली आहे. ह्या ट्रॉफ्या तुम्ही बघितल्याच असतील प्रत्येक वेळेला. तर चला आता पालखी येईल थोड्या वेळात. ही बघा, ही तयारी केली अशी पालखी येण्याची. असं फुलांनी सजवलंय. हे बघा, हे असा फुलांनी सजवून मस्तपैकी असं डेकोरेशन केलंय, हे बघू शकतो आपण. तर मंडळी पालखी आपली आलेली आहे, ते बघा घरी आहे, पप्पा पूजा करतायत. आता इथे जत म्हणतील, तर ते आपण जत कसा म्हणतात ते पण बघूया.
इकडं पूजा करतायत. हे बघा, हे निशाण आहे.
तर मित्रांनो आता हे ओटी भरणे वगैरे चालू आहे. सगळे ओटी भरणार आहेत. अमृता, प्रतीक्षा, आत्ते, मोठी काकी वगैरे सगळे ओटी भरून घेणार. आता ओटी भरल्यानंतर जी प्रसादी ठेवली ती प्रसादी वाटायची आणि त्यानंतर मग गाराणे वगैरे घालायचे. हे काही प्रसादी आहे आणि सोबतच कलिंगड पण आहेत.
मारला नाही आता आलो कारण ते सगळं थांबत राहिलं.
एका कळला कसा कलीकडे काय एका कलिंगड निरोप कुणी दिला?
प्रतीक्षाची.
यांना बारा घरांचा
आता आम्ही गेलो तरी चालत ना, आता काय विषय नाही.
आता ना गौरा घेतला जातो. गौऱ्याची पद्धत आहे, लहान मुलाला किंवा असा म्हणजे थोडासा छोटा मोठा पोरगा असेल त्याला गौरा घेतला जातो आणि एक असा पद्धत आहे. आता बघा गौऱ्याची पद्धत बघा, शौर्य बघा, शौर्य आहे गौरा.
मानकरी मनोमाळकरी आणि त्यांचा असलेला सगळा परिवार आणि आपली दरवर्षाप्रमाणे तुझी भटी भरण्या तळी दिला मान्य करून घे.
तर मंडळी आता आमच्या घरनं पालखी आता पुढच्या घरी जायला निघाली आहेत. आता जाणार आहे अशोककडे. अशोककडे जाऊन नंतर मग वरच्या वाटात जेवायला जाईल, कारण आता वाजले दुपारचे दीड. तर आता पुढच्या घरी जायचंय आणि अशीच आता सगळी घरं घेत जाणार. संध्याकाळी मग परत थोडा वेळ पालखी नाचवणार आणि नंतर मग होळीच्या मांडावरती जाणार. तर असा हा दिनक्रम असेल आजचा. तर आता अशोकच्या घरी जाऊया आणि तिकडे जे असणार ते सगळं खेळ नाचणार, परत ते गौरा वगैरे होणार. तर अशा प्रकारे हा आजचा पूर्ण दिनक्रम चालू असतो पालखीचा. तर आता अशोकच्या घरी आणि नंतर मग वरच्या वाटत. तर मंडळी हे आपलं आता शेवटचं घर होतं. सकाळी नऊ वाजता पालखी बाहेर काढलेली, आता वाजलेत रात्रीचे साडेआठ आणि आता हे शेवटचं घर घेऊन.
मांड पालखी परत आता मांडावर चालले, तर आता आपण पालखीला घेऊन मांडावरती जाऊया. तर चला आता मांडावरती जाऊया. चला आता इथे थोडा वेळ पालखी नाचवणार आहेत. हे बघा, आपण थोडा वेळ बघूया पालखी नाचवतात ती. चला तर मंडळी पालखी आता मांडावर आली आहे. आता या मांडाची प्रदक्षिणा करून या सानेवरती पालखी विराजमान होईल. वरती जी विराजमान होते म्हणजे या सानेवर बसते त्याची एक पद्धत पण लय भारी आहे. बघूया आता आपण. हा बाबू.
आपली पालखी पूर्ण वाडी फिरून व सगळ्यांच्या घरी जाऊन आता सानेवर आलेली आहे, म्हणजे मांडावर आलेली आहे. आणि वाजलेत आता रात्रीचे नऊ. तर आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. व्हिडिओ खूप मोठा झाला असेल, तुम्ही बघितला असेल पूर्ण, तर त्याच्याबद्दल धन्यवाद. तुमच्याकडे शिमगा कसा साजरा होतो ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा आमच्याकडची पद्धत आणि तुमच्याकडची पद्धत सेम आहे का ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही व्हिडिओ मी इथे थांबवतो आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कशी वाटली, आणि तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय बघतं काय बघतं?